नमस्कार मित्रांनो, Film Talk मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या व्हिडिओला असंच प्रेम राहू द्या, हे माझी तुमच्याकडनं एक अपेक्षा आहे. आणि अजून एक छोटीशी अपेक्षा, तुम्ही जर इतके लोक जर व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब पण करा ना. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या मराठी इंडस्ट्रीला असं असतं, एक काळ चांगले सिनेमे येतात, एक काळ वाईट सिनेमे येतात, काही फक्त सबसिडीसाठी येतात आणि काही उच्च कोटीचे सिनेमे आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये येत असतात. तर आता तोच काळ आपल्या मराठी इंडस्ट्रीला चालू झाला आहे. तर मित्रांनो, कोणकोणते सिनेमे आपल्याला उत्कृष्ट दर्जाचे बघायला मिळणार आहे बघूया. Dharmrakshak Mahaveer Chhatrapati Sambhaji Maharaj part 1 हा सिनेमा आपल्याला बघायला मिळणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत आहेत ठाकूर अनुप सिंग, ज्यांना तुम्ही दाक्षिणात्य सिनेमात सुद्धा याआधी बघितलं असेल. पण मित्रांनो, त्यांचा मराठी सिनेमा पण होता जे काही लोकांपर्यंत पोहोचला आणि काही लोकांपर्यंत पोहोचलाच नाही, म्हणजेच बेभान. बेभान सिनेमाची व्हिडिओ क्वालिटी जर तुम्ही बघितली तर तुमच्या लग्नात पण व्हिडिओ क्वालिटी खूप चांगली असेल, मी तर म्हणतो अशी बेभान सिनेमाची क्वालिटी होती. असो, तो झाला पास्ट होता, पण आता त्यांनी कमबॅक केले छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये आणि हे आपल्याला बघायला पण खूप आवडेल, कारण त्यांचा लुक जो आहे तो सूट होतोय छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेसाठी. त्यांच्यासोबत अभिनेत्री असेल अमृता खानविलकर, ज्यांनी या सिनेमाचं डायरेक्शन केलं आहे ते आहेत तुषार शेलार. रिलीज डेट अजून काही कन्फर्म नाही आहे, ज्यावेळेस सिनेमाची रिलीज डेट आपल्यापर्यंत पोहोचेल मी तुम्हाला नक्कीच सांगेल. सिनेमाचं पार्ट 1 आहे, म्हणजे पार्ट 2 पण येणार, पार्ट 3 पण येणार, याची शक्यता खूप जास्तीत जास्त आहे. त्याच्यानंतर आहे डंका. danka hari tamacha. या सिनेमाचे डायरेक्टर आहेत श्रेयस जाधव. मुख्य भूमिकेत आहेत सयाजी शिंदे, प्रियदर्शन जाधव, अविनाश नारकर, अजून सहकलाकार खूप सारे आहेत. जो आपण जर नाव घेतो तो व्हिडिओ खूप मोठा होईल, ते तुम्हाला ट्रेलरमध्ये पण दिसतील. ट्रेलर बघता मूवीचा विषय तुम्हाला थोडाफार समजेल की हा विठुरायांच्या शोधात आहे की विठुराय कुठे आहे, मी विठुरायाला नक्कीच घेऊन येणार आहे.
अनिकेत विश्वासराव.
पण नेमके विठुराय कुठे गेले आणि यशस्वी ठरतो का हे तुम्हाला मूवीमध्ये बघायला आवडेल.
अनिकेत विश्वासराव.
पण नेमकी स्टोरी एवढीच आहे, याच्या पुढे पण आपल्याला काही बघायला मिळेल. आणि मी तुम्हाला सांगतो की एकादशीच्या थोड्या दिवसातच हा सिनेमा रिलीज होतोय, तर म्हणजे 19 जुलैला. त्यावेळेसचं जे वातावरण असतं, आपल्या वारकरी जे आपल्या घरापासून जातात, जी आपली मोठी दिंडी जाते आणि त्या जे हरिनामाचा जयघोष होतो, त्या टायमात असे सिनेमे येणे नक्कीच महत्त्वाचे असतात. आणि मला तर वाटतं की दरवर्षी असा एखादा सिनेमा विठुरायांवरती यायला हवा. अर्धस्थ गाणे हे अजय अतुलच्या आवाजात आपल्याला विठुरायांच्या जयघोषात ऐकायला मिळतात आणि ते ऐकायला खूप बरं वाटतं. पण मित्रांनो, सिनेमा 19 जुलैला रिलीज होतोय, सहपरिवार तुम्ही हा सिनेमा बघायला जाऊ शकता. मित्रांनो, या यादीच्या नंबर 3चा सिनेमा आहे govardhan. मुख्य भूमिकेत आहेत आपले सर्वांचे लाडके भाऊसाहेब शिंदे, ज्यांना तुम्ही रौंदळ, बबन, ख्वाडा या सिनेमातून बघितलं असेल. ते असले म्हणजे नॅचरल ॲक्टिंग, गावाकडचा टच आपल्याला त्यांच्या ॲक्टिंगमधून बघायला मिळतो. या सिनेमाचे डायरेक्टर आहेत गजानन नाना पडवळ.
फर्स्ट लुक पाहता मित्रांनो तुम्हाला समजून जाईल की हा सिनेमा कशावरती भाष्य करतोय. नक्कीच या सिनेमामध्ये गौरक्षणावरती भाष्य केलेलं असेल आणि यामध्ये या सगळ्या गोष्टी दाखवण्यात येतील आपल्याला. गजानन नाना पडोळ आपल्यासाठी खूप संवेदनशील विषय घेऊन आलेले आहेत आणि या सिनेमाची रिलीज डेट पण अजून काही कन्फर्म नाही आहे. पण मित्रांनो, मला तुम्हाला सांगायला आवडेल की हा सिनेमा मराठीसोबतच हिंदीत सुद्धा प्रदर्शित करण्यात येणार आहे. म्हणजेच भाऊसाहेब शिंदेची हिंदीमध्ये सुद्धा एंट्री होणार आहे आणि त्यांना हिंदीत पाहायला सुद्धा आपल्याला नक्कीच आवडेल. मला तुम्हाला अजून एक सांगायचं की ह्या सिनेमाचं फर्स्ट लुक जेव्हा लॉन्च झालं होतं, म्हणजे फर्स्ट पोस्टर जेव्हा लॉन्च झालं होतं, तेव्हापासूनच काही हिंदू संघटनांनी याचं प्रमोशन करणं चालू केलं होतं आणि ह्या सिनेमाला नक्की बघायला जा असं आव्हान देखील केलेलं आहे. म्हणजेच हा सिनेमा मराठीसोबत हिंदीत पण चालण्याची खूप जास्त शक्यता आहे. सांगितल्याप्रमाणे रिलीज डेट काही कन्फर्म नाही आहे. ज्यावेळेस रिलीज डेट कन्फर्म होईल त्यावेळेस मी तुम्हाला नक्की सांगेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. अजून पण काही मराठी सिनेमे येणार आहेत ज्यांची लिस्ट खूप सारी मोठी आहे. एकाच व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी सांगायचं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून मी शॉर्ट व्हिडिओ करतो. अजून नेक्स्ट व्हिडिओ मी अपलोड करेलच. पण मित्रांनो, तुमचं सदैव माझ्यावरती प्रेम असंच राहू द्या जे तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओना देत आहात. आणि जर तुम्ही व्हिडिओ बघतायचे तर सबस्क्राईब पण करा, म्हणजे एक मोटिवेशन मिळतं आम्हाला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.